महादेवपूर गावात प्रजासत्ताक दिनानिमित्त सकाळी प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रभात फेरीत विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महादेवपूर जुन्या ग्रामपंचायत समोर सेवानिवृत्त लष्करी अधिकारी डी व्ही पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीताने ध्वजाला मानवंदना देण्यात आली. जिल्हा परिषद शाळेत सरपंच विलासराजे सांडखोरे यांचे वडील दत्तू सांडखोरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून ध्वजारोहण झाले. राष्ट्रगीत यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
याप्रसंगी जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धेतील विजेत्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी नृत्य गायनाद्वारे उपस्थितांचे मनोरंजन केले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनाही नृत्यावर ठेका धरण्याचा मोह आवरला नाही. सेवानिवृत्त लष्करी अधिकारी डी व्ही पाटील आणि सरपंच विलासराजे सांडखोरे यांनी मनोगत व्यक्त केले.
स्वातंत्र्य दिवस आपण साजरा करतो याचं कारण असं आहे की आपलं संविधान एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये आपलं हे संविधान तयार केलं गेलं होतं आणि या सव्वीस जानेवारीला त्याला अंमलात आणण्यासाठी हा दिवस निवडला गेला आणि आज आपण हा सर्व भारतामध्ये सव्वीस जानेवारी दिवस साजरा करतो.
ज्यावेळेस कोणताही कार्यक्रम जेव्हा महादेवपूरमध्ये होतो तर आपल्या कार्यक्रमाचं नाव निघतं, म्हणजे आपल्या गावाचं नाव निघायला लागलंय. आज नाशिक जिल्ह्यात म्हणजे माझ्या बरोबर जर तुम्ही दिवसभर फिरलात तर ज्याही ठिकाणी कोणताही माणूस भेटतो, खरंच तुमचं गाव, खरंच तुमचं गाव, म्हणजे अशी म्हणण्याची वेळ आपण एकदम चांगल्या पद्धतीने आणली आहे. आणि खरंच आपल्या गावाला अशीच एकात्मता तुम्ही ठेवा. आणि या सत्तराव्या संविधानानिमित्त मी तुम्हाला एकच शब्द सांगू इच्छितो का आपण गावकऱ्यांनो एकमेकाचे हेवे दावे मदमस्तर याच्यात वेळ घालू नका. म्हणजे चुकीच्या पद्धतीने राजकारण करण्यापेक्षा गावाच्या एका छोट्याशा चार गल्ल्या आहेत आपल्या, या चारही गल्ल्या आपण सुधरून टाकू आणि त्याच्यानंतर या गावातील सगळ्याच लोकांमध्ये एक चांगली मानसिकता तयार करा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट का ह्या संविधानाच्या निमित्ताने म्हणजे प्रजासत्ताक दिन साजरा का केला जातो याचा कदाचित खूप लोकांना माहित नसेल. प्रजासत्ताक दिन हा ज्या दिवशी म्हणजे भारतीय राज्यघटना लिहिली गेली आणि ती राज्यघटना अंमलात आणली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तर वर्षापूर्वी राज्यघटना लिहून देऊन ही भारताला अर्पण केली, तो आजचा दिवस. म्हणून हे म्हणून हा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो.
या प्रसंगी सरपंच विलासराजे सांडखोरे, उपसरपंच अमोल कटाळे, सदस्य अलका डावरे, अंबिका पोटिंदे, कीर्ती भागवत, रत्नाबाई पोटिंदे, पुष्पा बेंडकुळी, शांताराम भागवत, सोमनाथ आभाळे, बाळू कटाळे, मुख्याध्यापक पी व्ही आव्हाड, शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष शिवाजी फडळ, उपाध्यक्ष उत्तम डावरे, अंगणवाडी सेविका सुशीला पोटिंदे, आरोग्य सेवक ए एम साळुंके, ग्रामसेवक सचिव पी व्ही पाटील, भालनोर सर, तंटामुक्ती अध्यक्ष अर्जुन सांडखोरे, सूर्यवंशी सर, जाधव सर, तंटामुक्ती उपाध्यक्ष बाळू बेंडकुळे, ग्रामपंचायत वसुली क्लार्क प्रकाश भागवत, ग्रामपंचायत शिपाई शंकर कोरडे, विलासराजे सांडखोरे यांचे सारथी गोविंद बेंडकुळे, संगणक ऑपरेटर बंटी कदम आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.